बायको: मला बोलायचीही इच्छा नाही. तुम्ही माझा वाढदिवस पुन्हा विसरला. असं होतंच कसं? नवरा: तुझा वाढदिवस मी लक्षात ठेवावा असं वाटतंच कसं तुला? तुझे वय वाढलंय असं वाटतच नाही. बायको: खरंच? नवरा मनातल्या मनात, टायमावर डायलॉग आठवला नाहीतर काही खरं नव्हतं आज. बायकांनी नवऱ्यासाठी करवा चौथचे व्रत करण्याऐवजी मौनव्रत केल्यास पती पंचवीस वर्षं जास्त जगू शकतो. लग्नाच्या पूजेवेळी नवरा: गुरुजी, पत्नीला माझ्या डावीकडे बसवायचं की उजवीकडे? गुरुजी: बघ जमतंय तसं कर, नंतर ती तुझ्या डोक्यावरच बसणार आहे. बायकोला तिचे निर्णय चुकतात असं सांगू नका. तिने तुमच्याशी लग्न केलंय हे लक्षात ठेवा. पावसामुळे मुंबईची परिस्थिती खूपच बेकार झाली आणि अशावेळी बायकोने नवऱ्याला फोन केला. बायको: जिथे असशील तिथे थांब, कुठेही बाहेर पडू नकोस. यावेळी तरी सांगितलेलं ऐक. नवरा: बरं. बायको: बरं नक्की कुठे आहेस तू आता? नवरा: माझ्या मैत्रिणीच्या घरी. एकदम सन्नाटा. दुसऱ्याच सेकंदाला. बायको: जसा असशील तसा निघ आणि घरी ये ताबडतोब. पावसाची कारणं मला सांगू नकोस. बायको: तुम्ही मला कधी सोनं, हिरे किंवा मोती का नाही देत हो? नवरा तिला जमिनीवरची माती उचलून देतो. बायको रागात: हे काय? नवरा: मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. नवरा गेल्या तीन दिवसांपासून उपाशी आहे. बायकोसोबत काल झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर असं वाटतं की भारतरत्न अशा बायकांसाठी पण असला पाहिजे ज्या तीनशे शब्द प्रति मिनिट बोलल्यानंतर म्हणतात की माझं तोंड उघडायला नका लावू. बायको: मला बोलायचीही इच्छा नाही. तुम्ही माझा वाढदिवस पुन्हा विसरला. असं होतंच कसं? नवरा: तुझा वाढदिवस मी लक्षात ठेवावा असं वाटतंच कसं तुला? तुझे वय वाढलंय असं वाटतच नाही. बायको: खरंच? नवरा मनातल्या मनात, टायमावर डायलॉग आठवला नाहीतर काही खरं नव्हतं आज. बायकांनी नवऱ्यासाठी करवा चौथचे व्रत करण्याऐवजी मौनव्रत केल्यास पती पंचवीस वर्षं जास्त जगू शकतो. लग्नाच्या पूजेवेळी नवरा: गुरुजी, पत्नीला माझ्या डावीकडे बसवायचं की उजवीकडे? गुरुजी: बघ जमतंय तसं कर, नंतर ती तुझ्या डोक्यावरच बसणार आहे. बायकोला तिचे निर्णय चुकतात असं सांगू नका. तिने तुमच्याशी लग्न केलंय हे लक्षात ठेवा.
पावसामुळे मुंबईची परिस्थिती खूपच बेकार झाली आणि अशावेळी बायकोने नवऱ्याला फोन केला. बायको: जिथे असशील तिथे थांब, कुठेही बाहेर पडू नकोस. यावेळी तरी सांगितलेलं ऐक. नवरा: बरं. बायको: बरं नक्की कुठे आहेस तू आता? नवरा: माझ्या मैत्रिणीच्या घरी. एकदम सन्नाटा. दुसऱ्याच सेकंदाला. बायको: जसा असशील तसा निघ आणि घरी ये ताबडतोब. पावसाची कारणं मला सांगू नकोस. बायको: तुम्ही मला कधी सोनं, हिरे किंवा मोती का नाही देत हो? नवरा तिला जमिनीवरची माती उचलून देतो. बायको रागात: हे काय? नवरा: मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. नवरा गेल्या तीन दिवसांपासून उपाशी आहे. बायकोसोबत काल झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर असं वाटतं की भारतरत्न अशा बायकांसाठी पण असला पाहिजे ज्या तीनशे शब्द प्रति मिनिट बोलल्यानंतर म्हणतात की माझं तोंड उघडायला नका लावू.